नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. अंबासन गावात फिरणाऱ्या कुत्र्यांना एका डुक्कर मालकाने विष देऊन ठार केल्याचे उघडीस आले आहे. या अमानवी कृतीत 8 कुत्री आणि 4 मांजरी मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते आहे. आणि विशेष म्हणजे हा प्रकार गावातील अंगणवाडीजवळ व मुख्य चौकात घडला. त्यामुळे गावातील लहान मुलांच्या सुरक्षेवरही मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार डुक्कर मालकाने पिठाच्या गोळ्यांमध्ये विषारी पदार्थ मिसळून ते रस्त्यावर टाकले. हे खाल्ल्यानंतर काही क्षणात कुत्री व मांजरी तडफडून मृत्युमुखी पडली. या प्रकारामुळे गावात संतापाचं वातावरण आहे. प्राणीप्रेमी आणि ग्रामस्थ कठोर कारवाई करण्याची मागणी करीत आहेत. या प्रकरणी जायखेडा पोलिसांनी तत्काळ कारवाई करत बाप लेक या दोघांविरोधात गुन्हा दाखल करून घेतला आहे. तसे त्यांनीही आपण हे कृत्य केल्याची कबुली दिल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून पशुवैद्यकीय अधिकारी पठारे यांनी मृत प्राण्यांचे शवविच्छेदन केले आहे. आता खरा प्रश्न असा आहे की डुकरांचे रक्षण करण्याच्या नावाखाली गावातील निष्पाप प्राण्यांचा बळी देणाऱ्यांवर नेमकी कितपत कठोर कारवाई होणार, ही सर्वांची नजर आता प्रशासनाकडे लागली आहे. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.